अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आज आहे 31 डिसेंबर, उद्या 1 जानेवारी. ते आपल्याला या नवीन वर्षामध्ये काही महत्त्वाच्या चुका आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत या आपल्याकडून होता कामा नये. कारण बघा, ज्यावेळी आपण आपल्या वर्षाची सुरुवात ही चुकीच्या पद्धतीने करत असतो त्याचा परिणाम आपल्या पूर्ण वर्षभर आपल्याला बघायला मिळत असतो. आपल्या वर्षाची सुरुवात ही जी आहे ती अगदी छान, व्यवस्थित, एकदम सकारात्मक गोष्टीमध्ये झाली पाहिजे. त्यावेळेस आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सत स्थिर राहते. घरामध्ये माता लक्ष्मी कधीच सोडून जात नाही. घरामध्ये सुख, शांती, धन, दौलत, ऐश्वर्य आणि आरोग्य याची बरकत राहते. तर त्यासाठी या नवीन वर्षामध्ये काही चुका ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या काही चार वस्तू आहेत त्या आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये हे जे काही दारिद्र्य असते ते येणारच नाही. माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरावर भगवान विष्णू सोबत प्रसन्न राहील आणि कायम घरामध्ये वास करेल. यामध्ये महत्त्वाची चूक म्हणजे कॅलेंडर. आप जे कॅलेंडर असता कॅलेंडर कधीच आपल्या दरवाजाच्या मागे लावायचा नाही. कॅलेंडर आपल्या घराच्या नेहमी पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर दिशेला कॅलेंडर असावं, दक्षिण दिशेला कॅलेंडर लावायचा नाही. कॅलेंडर घरामध्ये आणल्यानंतर त्याला हळदी कुंकू, अक्षता, धूप, अगरबत्ती दाखवायची आहे. नंतर आपल्याला आपल्या घरातील भिंतीवर लावायचं आहे. तर ही जो महत्त्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन वर्षामध्ये शक्यतो करून कोणाला कोणासोबत खोट बोलण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे कस होत, आपण खोट बोललो तर दोष तयार होत असतात. खोट बोलण्याचा प्रयत्न करू नका, घरामध्ये भांडण करण्याचा प्रयत्न करू नका आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करा. काय होत की ज्या वेळेस आपण घरामध्ये नकारात्मक बोलतो, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये पसरते. त्यामुळे आपलं पूर्ण वर्ष जे असता तर त्याच एनर्जीमध्ये जात असता. तर त्यामुळे त्या ज्या एनर्जी आहेत त्या दूर ठेवण्यासाठी ज्या गोष्टी आहेत, उपाय नाही म्हणता येणार याला, आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की काय आपल्याला करायला पाहिजे किंवा की करायला नकोय. आपल्याला हे बघूया की कोणत्या वस्तू आपल्याला कोणालाच द्यायच्या नाही. नवीन वर्ष जे आता 1 तारखेपासून सुरू होणार आहे, ह्याच्या पहिल्याच दिवशी सर्वात महत्त्वाची चूक आपल्याला कुणाला उसने उधार पैसे अजिबात द्यायचे नाहीत किंवा कुणाकडून उसने उधार पैसे घ्यायचे पण नाही.
कुणाकडून कर्ज घ्यायच नाही किंवा कुणाला कर्ज द्यायचं सुद्धा नाही, ही सर्वात महत्त्वाची चूक. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मी ह्या खूप चंचल आहेत, त्यामुळे त्यांना स्थिर ठेवण्यासाठी पूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये स्थिर राहाव्यात यासाठी आपल्या घरातून माता लक्ष्मी या कुणालाच द्यायच्या नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, हे लक्षात ठेवा. आपल्या घरातले पैसे किंवा कुणाकडून आपल्याला घ्यायचे सुद्धा नाहीत व कुणाला द्यायचे सुद्धा नाही. सर्वात महत्त्वाची ही चूक आहे. त्यानंतर आपल्या घरातील जे घवाच पीठ असता बघा, ते आपल्या घरातून कुणाला द्यायचं सुद्धा नाही किंवा कुणाकडून घ्यायचं सुद्धा नाही. कारण आपले पूर्वज सुद्धा सांगून गेले आहेत की आपल्या घरातील घवाच पीठ जर असतं तर ते संपून द्यायचं नाही, कारण ते माता लक्ष्मीच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असतं. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे तर ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ जे असतात तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात, तर त्यामुळे हे जे तांदूळ आहे ते तांदूळ सुद्धा कुणाला द्यायचे नाहीत किंवा कुणाकडून घ्यायचे सुद्धा नाही. अगोदरच आपण आता विकत आणू शकतो तांदूळ, पण तांदूळ आपल्याला म्हणजे एखादा शेजारचा व्यक्ती आला की मला थोडेसे तांदूळ द्या, तर त्याला आपल्याला तांदूळ द्यायचे नाही. कारण तुम्ही सांगू शकता माझे पण संपले आहेत, कारण आपण आपल्या घरातली लक्ष्मी का म्हणून कुणाला द्यायची तेही या नवीन वर्षामध्ये. ह्या ज्या गोष्टी आहेत या लक्षात ठेवा आणि या गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्या घरामधील जे काही दारिद्र्य येत त्याचे परिणाम आपल्यावरती होऊ नये हे नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील मीठ. मीठ जे आहे ते आपल्या घरामधून कधीच कुणाला देऊ नये. मीठ जे असतं ते माता लक्ष्मीच भाऊ मानलं जात. माता लक्ष्मीचे दोन भाऊ आहेत, दाता आणि एक आहे विधाता. तर तुम्हाला दाता जो असतो तर जे दाता जे आहे ते मिठाच्या स्वरूपात असतात आणि विधाता जे असतं ते तुरटीच्या स्वरूपात असतात. तर त्यामुळे मीठ हे कुणाला द्याच नाही किंवा कुणाकडून घ्यायच सुद्धा नाही, हे लक्षात ठेवा. तुम्हाला ह्या गोष्टी विकत आणायच्या असतील तर तुम्ही विकत आणू शकता, पण फक्त उसण्या उधार ह्या वस्तू तुम्हाला कुणाला द्यायच्या नाही. ह्या ज्या चार वस्तू आहेस त्या कुणाला देऊ नका. वाईट दिवस सुरू होतात, दारिद्र्य येतं, संकट येतात. माता लक्ष्मी ह्या चंचल आहेत आणि चंचल असल्यामुळं आपलं घर सोडून दुसऱ्या घरात जाऊ शकतात, या गोष्टी लक्षात ठेवा.
ह्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करा. तुम्हाला हे जे नवीन वर्ष आहे ते सुखी, समाधानी आणि आनंदी जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.